Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश महापातके व उपपातके यांचे वर्णन, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. या जगात पापकर्म करणाऱ्या मनुष्यांना नरकात जावे लागते, तेथे भयंकर यातना भोगाव्या लागतात. तरी कोणकोणत्या दुष्कर्मामुळे मनुष्य नरकात जातो याविषयी सविस्तर जाणून घेऊया. जे पापपरायण लोक नरकाचे अधिकारी होतात त्यांचा थोडक्यात परिचय देतो. ही माहिती लक्षपूर्वक ऐका. परस्त्रीची इच्छा, दुसऱ्यांचे धन लुबाडण्याची इच्छा, दुसऱ्यांचे अहित चिंतने आणि वाईट कर्माचा विचार करणे ही चार प्रकारची मानसिक पापकर्म आहेत. खोटे बोलणे, अप्रिय बोलणे आणि चुगली करणे ही चार वाचिक पापकर्म आहेत. अभक्ष्य भक्षण करणे, हिंसा करणे, खोटे कार्य करणे आणि दुसऱ्यांचे धन किंवा वस्तू चोरणे ही चार शारीरिक पापकर्म होत. अशा प्रकारे मनुष्याकडून काया वाचा मने 12 दुष्कर्म घडतात. मनुष्याला भवसागरातून तारून नेणाऱ्या महादेवांची निंदा करणे, शिवज्ञानाचा उपहास करणे, शिवज्ञानाचा उपदेश करणाऱ्या तपस्व्यांची किंवा गुरूंची निंदा करणे, पितरांची निंदा करणे ही महादुष्कर्मे म्हटली गेली आहेत. ही पापे करणाऱ्यांना भयंकर नरक प्राप्त होतो. जो मनुष्य शिवलिंगाची पूजा पाहून आनंदित होत नाही, पूजन केलेल्या पार्थिव लिंगाला पाहून नमस्कार करत नाही, शिवस्तुती करत नाही, शिवमंदिरात किंवा गुरु समीप गेल्यावर भ्रष्ट आचरण करतो, जप दानादी सत्कर्म व शिवपूजन करत नाही, आपली सर्व कामे तत्परतेने करतो पण गुरुची पूजा करत नाही, शिवधर्मात आस्था ठेवणाऱ्या शिवभक्तांचा द्वेष करतो, कोणी भल्याचे सांगत असेल तर कुत्सित बोलून त्याची हेटाळणी करतो, कालवेल आपल्या बोलण्याचा होणारा परिणाम व स्थान याचा विचार न करता काहीही बोलतो, सत्याने वागत नाही, सत्य बोलत नाही, गुरुची भावभक्तीने सेवा करत नाही, त्यांची आज्ञा पाळत नाही, त्यांच्या वचनाचा आदर करत नाही, त्यांनी काही सांगितल्यास दुरुत्तरे देतो, guru कार्यात नकार देऊन त्यांची उपेक्षा करतो. गुरुला, रुग्णाला, दुःखिताला, असमर्थाला, अडचणीत सापडल्याला कसलीही मदत न करता निघून जातो. आपल्या स्त्रीचा, पुत्राचा, मित्राचा तिरस्कार व अपमान करतो, तो महापापीच असतो. ब्रह्महत्या करणारा, दारू पिणारा, चोरी करणारा, दुष्कर्मात दुसऱ्याला साथ देणारा हे सर्व महापातकीच होत.
मात्या पित्यांचा त्याग करणे, खोटी साक्ष देणे, अभक्ष भक्षण करणे, निरपराध जीवाचा वध करणे, साधूजन, ब्राह्मण आणि धर्म यांचे रक्षण न करणे, गायीच्या मार्गात, वनात आणि गावात आग लावणे ही ब्रह्महत्येसारखी महाभयंकर पातके आहेत. पुत्र आणि मित्र यांच्या स्त्रियांशी गमन करणे, कुमारिकेवर बलात्कार करणे, मद्य पिणाऱ्या स्त्रीशी संग करणे, कुलीन स्त्रियांशी सहवास करून त्यांना भ्रष्ट करणे ही सर्व महापातकेच होत. ही सर्व महापातकेच होत. ही पापे करणाऱ्या मनुष्याची अधोगतीच होते. त्याला भयंकर नरक प्राप्त होतो. मी तुम्हाला काही महापापे संक्षिप्तपणे सांगितली. आता उपपातके याविषयी सांगते. वडिलांच्या संपत्तीची योग्य वाटणी न करणे, अति अभिमान धरणे, अति क्रोध धरणे, कंजूसपणा करणे, सज्जनाशी ईर्ष्या करणे, सत्पुरुषांचा द्वेष करणे, परस्त्रीशी समागम करणे, दुसऱ्यांचे धान्य आणि पशु चोरणे, पाणी अपवित्र करणे, स्त्रीधनावर उपजीविका करणे, स्त्रियांच्या अधीन होऊन राहणे, स्त्रियांचे रक्षण न करणे, परस्त्रीचा कटाक्षाने उपभोग घेणे, आपल्या संपत्तीचा एकट्यानेच उपभोग घेणे, निंदकाकडून धन घेणे, चारण मारण उच्चाटनादिक अभिचारिक प्रयोग करणे, मार्गावरील सावलीची वृक्ष तोडणे, देव, गुरु, साधू, ब्राह्मण आणि अग्नी यांची निंदा करणे, स्वकर्माचा त्याग करणे, नास्तिक होणे, दुष्कर्म करणे आणि नेहमी खोटे बोलणे, पूर्वकाली दिवसा पाण्यात आणि स्त्री रजस्वला असताना तिच्याशी सहवास करणे, सामर्थ्य असूनही स्त्री, पुत्र, मित्रादिकांना निराश करणे, पंक्तिभेद भेद करणे ही सर्व उपपातकेच आहेत. दुसऱ्यांच्या स्त्रिया पाहून दुःखित होणे, दुसऱ्यांच्या धनाचा लोभ धरणे, वजन काट्यात फसवणूक करणे, अग्नी, जल, रस्ते, झाडांची सावली, पर्वत, बागा आणि देवालय अशा ठिकाणी मलमूत्र करणे, एखाद्याचा रहस्यस्फोट करणे, पशूंना मारहाण करून त्यांना वठणीवर आणणे, स्त्री, पुत्र, मित्र, बालक, वृद्ध, बंधू, रोगी, दुर्बल, सेवक आणि अतिथी यांना उपाशी ठेवून भोजन करणे, मिष्टान्नाचे एकट्यानेच भोजन करणे, ब्राह्मण, संन्यासी, याचक यांना काही दानधर्म न करणे. जो मनुष्य तहानभुकेने व्याकुल झालेल्या व परिश्रमाने गलितगात्रे होऊन दारी आलेल्या कोणत्याही व्यक्तीवर दया न दाखवता त्यास विमुख पाठवतो, तो नरकात जातो. घरातील वस्तू, उबदार वस्त्रे, तेल, तूप, अग्नी इत्यादी वस्तू लोभाने चोरतात तेही नरकाचे अधिकारी होतात. अशा माणसांना नरकयातना भोगल्यानंतर शारीरिक कष्ट सोसण्यासाठी नानाविधी योनीमध्ये जन्म घ्यावा लागतो. पापकर्म करणाऱ्यांना यमदूत जराही दयामाया दाखवत नाहीत. ते त्यांना दुःख देतच यमलोकी नेतात.
यमराज दुष्ट आणि पापी जनांना शासन करणार आहे. अज्ञानी असूनही नियम आणि सदाचाराने वागणाऱ्या जीवाकडून काही अपराध घडला तर गुरुच त्याला प्रायश्चित्त सांगून शिक्षा देतात. पण जे गुप्तपणे पापकर्म करतात त्यांना यमधर्म शासन करतो. मनुष्य मरतो तेव्हा त्याने कमावलेले सर्व ऐहिक ऐश्वर्य आणि धन घरातच राहते. आप्तबंधू स्मशानापर्यंत जाऊन परत येतात, पण परलोक प्रवासात त्याच्या पाप पुण्याचे गाठोडेच बरोबर असते. त्यानुसार त्याची गती ठरते. पुण्यवंतांना ऊर्ध्वलोक प्राप्त होतो, तेथे अत्यंत सुख मिळते. पापकर्म करणाऱ्यांना अधोगती मिळते, तेथे भयंकर यातना आणि दुःखच प्राप्त होते. कोणतेही कर्म, मग ते सत्कर्म असो की दुष्कर्म, परिणाम दिल्याशिवाय शांत होत नाही. म्हणून हातून घडलेल्या पापाच्या शुद्धीसाठी प्रायश्चित्त घेणे शास्त्रसंमत आहे. तसे केले नाही तर कोटी कल्पामध्येही त्या पापांचा नाश होत नाही. जो मनुष्य मन, वाणी आणि शरीराने स्वतः पाप करतो, दुसऱ्याकडून करून घेतो आणि दुसऱ्याच्या दुष्कर्माला अनुमोदन देतो, त्याला नरकरूपी फलच प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.